जय आदिवासी पब्लिक, स्वागत आहे तुम्हाला नवीन vlog मा. तर मग सगळेजण मजामा आहात ना? मग आज काही व्हिडिओ बनायला काही नव्हता उभा होतो. चला मग आपला व्हिडिओ कंटिन्यू करत नव्हता आपण युट्यूबला, त्यासाठी आज मी व्हिडिओ बनायला नसता. थोडं आपलं भरपूर काम असत, म्हणजे ते घरनंच काम आहे, तुम्ही शेण भरणं, आपलं काही पायदरीसना काम चालू असेल ना, काहीतरी पलासर करणं काम झालं. पुढं देख सध्या करतो तुम्हाला ते काय मॅडम, आपलं आता पायरीसना काम चालू. मम्मी, इकडे तर देख थोडी.
नको.
मग काम करायला होतं आले. मग तिला पायऱ्याच ना पलासर करणं. आरो, ए आरो, इकडे बघ.
अरे तू जा रे.
देखा तुमने मस्तपैकी शेण भरीसन इरेस आता. मग मै भरा ना का शेण? मै बी शेण भर लागा तिला. एक थोडी भरत काय?
क्या बात कर रहे हैं?
तर पब्लिक, मी तुम्हाला आपला घर काय तिकडे लावून का आपला घर आहे. गरीब ना घर असा, गरीब घर ना, सांगा बरं मला. काय नाव बरं माटा घर बांधेल. घरना सामने आपला मंदिर, ना मंदिर देखा त्रिशूल. तर थोडा दिन पहिले आलो होता. थोडासा व्हिडिओ त्या दिवशी मी व्हिडिओ मध्ये देखील मग त्रिशूल कसा आलो होता. चला मग गाईज, आता संध्याकाळ झाला, तर आता आपण वेळ मला मस्तपैकी गरमागरम खिचडी बनवली.
वाव.
काय मसाला नाही झाला? मसाला नाही खिचडी आहे बरं का. खावायला यायचे ना तुम्हाला मग एकदम प्रकारात जेवण बसून आता आपण बराच दिन खिचडी खायला आता जेवण कमी झाला आता. काय करत जीभ चटवली खायले हो खिचडी. बघा, सगळ्या कापाय झाला आता, त्याचा एक एक वस्तू काहीतरीच होते आटे. वस्तू म्हणजे भाजीपाला बरं वस्तू ना. मग तिथं काय नाही खिचडी बैल पोट मग काळू को काय राहणार काम करी करी जमा लागी आणि नाही, सगळं काम एकच करणार होतं. चला मग आपण भेटू खिचडी खावा त्यांना. देखा काय आपली खिचडी वाढायची मस्त गरम गरम, एका कांदा चिरणी तुमनी वहिनी.
चला मग आता मस्त निवांत आपण वरत बडीस खासत बरे खिचडी. तर चला मग दादासो, आपण मस्तपैकी वरत जेवायलाही जायचं. तुम्ही देखा इतली मस्त खिचडी करेल तुम्ही वहिनी ना. आज तुमना घर कोणती कोणती भाजी करेल, भाकर करेल, मला सांगा बरं कमेंट बॉक्समा. काय भाजी कराल, कशी वाटणी आणि सकाळी उठीसन काय हाल होईनी हे बी मला सांगितले.
हरामी हो.
चला गाईज मग बाय. आज थोडासा शूटिंग कमी करना म्हणा. तुम्हाला पटना जर देखा ना, देखनाच पडी तुम्हाला, सपोर्ट करा तुम्हाला भावाला. जय खानदेश, बाय बाय.